Sagar, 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 Barshi, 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 Barshi.
Maharaj, बोलू नये, मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरितो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. ऐ! पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला. आणि तिचे पहा ती दरिद्री वरून म्हणती, काय माही गुड्डी ताल धरती. मी गुड्डी जवळ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो.
DJ, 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 Sagar, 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 Barshi, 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 Barshi.
मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट असतो तो, फक्त कणवतो घरात. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नाव नसतात, दत्तू पाटील, भिका पाटील. नाही नाही, त्यांच्या ते खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, त्याच्याबरोबर पळून जायचं three star.
DJ, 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 Sagar, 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 Barshi, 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 Barshi.
पोरीनो, तुमच्या फार चांगले दिवस येणार आहे. तुम्ही फक्त पळून जाऊ नका बुवा. दारू प्यायचं ठेवून का कुठं? दारू पिताना डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे, चांगले कपडे खराब करावे, याला बेवडा असे म्हणतात. येडे पैदा करायचे. येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. काय? ऐ! ऐ! असलेल्या कोणत्याही पोरानं मला सांगावं, मी लव्ह मॅरेज करेल आणि माझा संसार चांगला आहे असं म्हणावं त्यानं. लग्नाचे पैसे भरून गेला की रोग घे शंभड्या रोग.
DJ, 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 Sagar, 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 Barshi, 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 Barshi.
नववीचं क्वार्टर रुपये सध्या, नववीचं 15 वर्षाचं शंभर क्वार्टर आणतोय क्वार्टर.
ऐ. असं टाईट पाहते बाबा. ऐ. ऐ. आणि ते बापाला म्हणते, तुझंच का मी? ऐ. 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 ऐ.
बाई ते इंदुरीकरचं गाणं आहे, असं काय करत.
ऐ.